वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांच्या नुकसानाची तत्काळ पाहणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. नाचणगाव परिसरातील एका शेतकऱ्याची सोयाबीन पाण्याने वाहून गेली असून शेवटचा पर्यायही नष्ट झाला आहे. शेतकरी या परिस्थितीत दुर्दैवी झाला आहे. maharashtra राज्य सरकारने जाहीर केलेले कर्जमाफीचे आश्वासन त्वरित पूर्ण केले जाणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. शेतकरी हा जगाचा पोशिंदार मानला जातो, पण या अतिवृष्टीमुळे तो आता पाण्याखाली आलेला आहे. सरकारकडून त्वरित मदत आणि पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवणे ही गरज आहे.
त्यामुळं पावसाच्या त्या ओलाव्यामुळं पूर्ण शेतात आलो तर पूर्ण विहीर खचलेली होती. पाहिल्याबरोबर मी कृषी अधिकाऱ्याकडे गेलो, कृषी ऑफिसमध्ये. त्यांनी सांगितलं का देवळीला अर्ज करायचा म्हणून. सरकारकडे अपेक्षा काहीच नाही, एवढीच आहे का जे नुकसान वगैरे झालेले आहे त्याचं आश्वासन न देता त्याला पूर्णपणे मदत द्यावी एवढीच विनंती आहे. त्याने सरकारनं असं जे सांगितलं आहे अटी न करता देता वा, तर हे जे सांगितलं आहे हे जर मर्यादा पूर्ण झाली असती तर आम्हाला तुमच्याकडे याचं काही काम नाही पडलं असतं. सरकारकडूनच आम्ही आमच्या अपेक्षा पूर्ण केल्या असत्या.
शेतात.
अरे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सरकार म्हणते का हा जो शेतकरी हा हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु आपण प्रत्यक्षात पाहिलं असेल आज पूर्ण महाराष्ट्राची एवढी भयानक स्थिती आहे का सततच्या अतीव पावसामुळे आपण पाहिलं असं त्याचं तर पहिले सोयाबीनचं पीक गेलंच आहे, कापसाचं प पीक गेलं आहे, परंतु आता जी लेटेस्ट त्यांनी दोन तीन वर्षापूर्वी जी विहीर बांधली होती त्या विहिरीचं पूर्ण जवळपास वीस ते पंचवीस फूट अशी खोल त्याची पूर्ण वीज म्हणजे आता ह्या ज्या कंगण्या आहे ह्या कंगण्या खाली जाईल आणि पूर्ण विहीर विस्कळीत होतो, त्यामध्ये त्याचे मोटर पाईप वगैरे सर्व फसला आहे. आणि तुम्ही म्हणता का सरकारला आपण उठवण्याचा प्रयत्न करू, या अतिवृष्टीच्या भयावह परिस्थितीतून बाहेर काढतो, परंतु ज्या नाशिकमध्ये कुंभ मेळावा आपण ठरवला आहे जो त्याच्यासाठी तुम्ही चौदा हजार कोटी सँक्शन करता आणि शेतकऱ्यासाठी जो एकदम भयानक स्थितीत आहे त्याच्यासाठी फक्त बावीसशे काही कोटी तुम्ही मंजूर करता. एवढी लाचारी या सरकारनं आपल्याला दाखवली आहे. अरे त्यांना हेक्टरी येणार किती, जवळपास हेक्टरी सात ते आठ हजाराची तुम्ही मदत करणार आहे. किती निर्लज्ज आणि नालायक सरकार या महाराष्ट्राचं आपल्याला पाहायला मिळतो. अरे तुम्ही याला म्हणता हा जगाचा पोशिंदा आहे आणि तुम्ही या जगाच्या पोशिंदाची एवढी दुर्दैवी दयनीय हालत करत आहे. काय सांगावं काय बोलावं यावर कळत नाही. आता शेतकऱ्याचा कुठेतरी त्याला फाशी घेतल्याशिवाय किंवा मेल्याशिवाय पर्याय तो आपलं कुटुंब जगवेल कसं, ही भयानक स्थिती त्याच्यासमोर आली आहे. सरकारनं याच्यातून तरी काही कर. आता कुठे गेला तुमचा निष्ठावान आमदार, कर्तव्यनिष्ठ आमदार, तो काही दिसत नाही. आणि साध्या ज्या म्हणजे लिस्ट आहे म्हणजे पीक पाहणीच्या, ती कोणी म्हणतात ई पीक झालं नाही, कोणी म्हणतात अरे तुम्ही साध्या लिस्टसुद्धा तयार केल्या नाही आहे आणि तुमची माफी जेही असेल तुमची आर्थिक स्थिती मदत, ती मदत सरकारला शेतकऱ्याला मिळेल कधी, हा सर्व प्रश्न आहे. एकीकडे तलाठी म्हणतो का आमच्यापाशी याद्या तयार नाही, कृषी सहाय्यक म्हणतो आमच्यापाशी याद्या तयार नाही, कोणाचं ई पीक झालं नाही. अरे हरामखोरो, तुमची ती ई पीकची साईडच बंद आहे, ती ई पीकची दुर्दशाच एवढी खराब झाली आहे का सामान्य शेतकऱ्यानं करावं काय, जगावं काय आणि आपलं कुटुंब कसं चालावं, ह्या सर्व परिस्थितीत आहे. आपण पाहिलं असेल या सुधीरभाऊ गदालेची स्थिती एवढी खराब आहे का पहिले त्यांचं सोयाबीन गेलं आहे आणि आता हिर क खसली आहे, त्यामुळे त्यांच्या कुटुंबासमोर उदरनिर्वाह कसा करायचा, आपली कुटुंब कसं जगवायचं, ही सर्व परिस्थिती आपल्याला समोर आपल्यासमोर आहे. तरी या शेतकऱ्याला योग्य न्याय मिळवून द्या आणि त्याला एवढीच या ठिकाणी मागणी करतो.
maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा. इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.